हॅलो, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्तापर्यंत मी काही ज्या काही रेसिपीज दाखवल्या त्याचा मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. त्याच्यामुळे मी विचार केला की आज आपण दाखवूया कोशिंबिरीची रेसिपी. याच्या आधी मी काकडीच्या कोशिंबिरीची रेसिपी दाखवली होती आणि त्याच्याहीसाठी मला उत्तम प्रतिसाद मिळाला. तर आज मी दाखवणार आहे गाजर आणि टोमॅटो यांची कोशिंबीर, जी आपण दोन प्रकारे करू शकतो, पण आज आपण बघूया की मी ती कोणत्या एका प्रकारे करते. तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघूया. यासाठी जे साहित्य लागतं ते म्हणजे गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, एक मिरची, त्याच्यानंतर लिंबू आणि दाण्याचं कूट आणि काही बेसिक मसाले जे आपण रोजच्या वापरामध्ये फोडणीसाठी वापरतो, जसं की मीठ, धनेजिरे पूड, हळद, तिखट आणि थोडीशी साखर आणि हिंग, बस. आणि त्याला तुम्ही तुपाची पण फोडणी देऊ शकता कोशिंबिरीला किंवा तेलाची पण देऊ शकता, ते तुमच्या प्रेफरन्सवर आहे. पण तुपाच्या फोडणीने ती कोशिंबीर जास्त चांगली लागते. तर आता आपण वळूया कृतीकडे.
पहिले गाजर सोलून घेतलं स्वच्छ धुवून आणि मग त्याच्यानंतर किसून घेतलं गाजर आणि मग गाजर किसल्यावर टोमॅटो पण बारीक चिरून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण एक मिरची टाकणार आहोत, तर एक मिरची आणि कोथिंबीर हे पण सगळं व्यवस्थित चिरून एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि मग केली फोडणीची तयारी. त्यात घातलं तूप, त्याच्यानंतर आपण जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि त्याच्यानंतर जे आपले बेसिक मसाले असतात ते सगळे घालून घेतले, जसं की हळद, तिखट, साखर, धनेजिरे पूड आणि मीठ. आणि मग त्याच्यानंतर ते सगळं एकत्र करून घेतलं आणि मग सगळ्यात शेवटी दाण्याचं कूट घातलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
तर मग याच्यावर असं लिंबू पिळायचं आणि ही गाजराची एकदम टेस्टी कोशिंबीर तयार होते. आणि ही जी आहे गाजर टोमॅटोची कोशिंबीर, ही लिंबू पिळूनही तुम्ही करू शकता किंवा त्याच्यामध्ये दही घालूनही करू शकता, दोन्ही प्रकारेही होऊ शकते. तर आज मी लिंबू पिळून केलेली आहे आणि ही खूप टेस्टी लागते. परत विटॅमिन्स भरपूर असतात आणि जे गाजर असतं ते डोळ्यांसाठी तर खूपच चांगलं असतं. त्याच्यामुळे कोशिंबिरी खात राहा. खास करून हे मी लहान मुलांना सांगते आहे कारण ते अवॉइड करतात, गाजर म्हटलं की नको होतं त्यांना, पण अशी कोशिंबीर त्यांना नक्कीच आवडेल. तर ही सगळे तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.